Ram Ram मंडळी, स्वागत तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. आज आम्ही आहे सोमनाथमध्ये. काल रात्रीचं आम्ही दर्शन घेतलं. रात्रीला पाऊस होता, त्याच्यामुळे काही ब्लॉग शूट नाही केला. आता परत चाललोय बीचवरती आणि मंदिराचं दर्शन पण घेण्याचे परत जर भेटलं तर, गर्दी कमी असते तर, कारण आमची 11 वाजता ट्रेन आहे, ती मिस नाही होण्यासाठी त्याचं नियोजन आहे. म्हणजे जायला आम्हाला 2 तास लागणार आहे इथून स्टेशनमध्ये, त्याच्यामुळे आम्हाला 9 वाजताच निघावं लागणार आहे. आणि 2 तास आहे आमच्याकडे, आता 7 वाजले. 2 तासात दर्शन जर होत असलं तर दर्शन घेणार, नसलं होत तर फक्त बीच बघणार, मंदिराचा परिसर बघणार आणि परत येणार. हे जुनं मंदिर आहे सोमनाथांचं, जे अहिल्याबाई होळकरांनी बनवलं होतं. इथं बाया बसतात. अरे इकडे वाटतं, इकडे वाटतं.
भैया त्रिवेणी संगम. भैया देखो, 2 किलोमीटर है भैया.
चल अरे पायी पायी गेले ते.
2 किलोमीटर आहे का?
आम्ही चाललोय रिक्षाने त्रिवेणी संगमला 10-10 रुपयामध्ये. याच्या तिकडून मंदिराचा परिसर सुरू होतो. इथून तिकडे मंदिर मोबाईल अलाउड नाही डायरेक्ट.
भैया, ये दुकान का कितने बजे खुलते हैं?
सब खुलेगा. चलो त्रिवेणी संगम, चलो चलो.
कोणाला वाजलं?
आता आम्ही थांबलोय राम मंदिराचं दर्शन घ्यायला. आत्ता जे दाखवलं ते राम मंदिर आहे, तिथं दर्शन घ्यायला थांबलोय आम्ही आणि नंतर जाऊ त्रिवेणी संगमला.
मुद्दाम आहे केलं तसं. माझ्या डोक्यात आता तुम्ही आहे.
श्रीराम मंदिर आहे बघा, मेन मंदिर. इथं हनुमानांची मूर्ती आहे आणि इकडं गणपती बाप्पा आहे. लई शांत मंदिर आहे, गर्दी नाही काही नाही आणि लई भारी बनवलंय आतमध्ये. हे बघा, हे फरची किती मस्त बनवली. गणपती बाप्पाच्या मूर्ती आहेत सगळ्या, गणपती बाप्पाच्या मूर्ती आहेत सगळ्या वेगवेगळ्या डिझाईन्सच्या. इकडं पण आहे, इकडं पण आहे. सगळ्या गणपती बाप्पांच्याच मूर्ती आहेत. का बरं हे काय माहिती, पण बहुतेक सगळ्या मंदिरांच्या प्रतिकृती वाटताय त्या. मस्त मंदिर आहे, एक नंबर मंदिर आहे. तिथं बब्या तुझा फोटो काढतोय तो तिकडे. लिही लिही लिही.
करने दीजिए उसको.
हां, त्याचे कॅन्डिड फोटो काढताय. टुरिस्ट आहेत ते, डॉक्युमेंटरी बनवताय बहुतेक, त्याचा फोटो काढताय. तर राम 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 नाव लिहित आहे सगळे.
अभी ये भाई साहब भी लग
बीच आहे बघा. इथं एक मंदिर आहे. हे मंदिर मागच्या साईडने मंदिर भारी होतं मधून, बाहेरून पण भारी आहे आणि मधून पण, मधून तर लईच भारी. संगमरवरी दगडामध्ये सगळं एकदम व्हाईट व्हाईट आहे, लय भारी. मग याचे फोटो लय भारी काढले त्यांनी. ते एक टुरिस्ट ब्लॉगर होते, ते रील बनवतात.
तुझे पण काढले एक दोन.
माझे पण काढले का
तुझा असं वरतून घेतात.
त्यांनी? रील will काढले आहेत मस्त. आम्ही राम राम नाव लिहित होतो ना 108 वेळा तेव्हा. आणि संगमला जाण्याचा गेट आहे. तिथं तीन नद्या आहे, हिरण, कपिला आणि सरस्वती. त्रिवेणी संगम. त्रिवेणी संगम म्हणताय पण तीन नद्या कुठून येऊ राहिल्या काही कळा नाही इथून, त्याच्यामुळं काय सांगता येत नाही. त्यांनी चाललंय सोमनाथकडे परत. इसको नीचे करो ना थोडा.
वाइपर थोड़े पीछे हो गया, वो इसकी जगह पे ही होगा. बारिश आएगा तो शुरू होता है.
हे समोर सोमनाथ मंदिर आहे, जे रात्री तुम्हाला दिसलं नाही कारण मोबाईलच अलाउड नव्हते.
एक सागर में है, यहाँ से 1 किलोमीटर. बढ़िया.
समोर सोमनाथ मंदिर आहे, हे बघा, हे सोमनाथ मंदिर आहे. तर हे आहे लक्ष्मीनारायण मंदिर, याच्यामध्ये पण दर्शन घेऊया. हे द्रव्य आहे. समोर आहे श्री सोमनाथांचं नवीन मंदिर, जे सरदार वल्लभभाई पटेल यांनी बांधायला इनिशिएटिव्ह घेतला होता.
पण मंदिर पूर्ण व्हायच्या आधीच त्यांचा मृत्यू झाला, त्याच्यामुळं ते क्रेडिट त्यांनाच जातं, सुरुवात त्यांनी केली होती म्हणून असं. आणि ह्या मंदिराचा इतिहास लय डेंजर आहे. सगळ्यात जुनं शिवलिंग म्हणजे ज्योतिर्लिंगांमधलं पहिलं मंदिर हे आहे. आणि याच्यावर 17 वेळेस आक्रमण झाले, 17 वेळेस हे मंदिर तोडलं. सगळ्यात पहिले म्हणजे जे ऐतिहासिक पुरावे त्याच्यानुसार पहिले मंदिर तोडलं गजनीनं, त्याच्या आधी पण तोडलेलं होतं पण पहिले तोडलं गजनीनं, गजनीनं 3 वेळेस तोडलं, नंतर खिलजीनं तोडलं, नंतर मुघलांनी तोडलं, पण परत दरवेळेस मंदिर बनत राहिलं. 8-10 वर्ष 12 वर्षाच्या आत मंदिर बनत राहिलं, परत यायचे परत तोडायचे, परत यायचे परत तोडायचे, असं आहे. मग सगळ्यात शेवटी बनवलं मंदिर अहिल्याबाई होळकरांनी, ते जे जुनं ते पहिले दाखवलं ते, आणि मग नंतर बनवलं स्वातंत्र्यानंतर बनवलं हे मंदिर, जे सगळ्यात लेटेस्ट मंदिर आहे हे वाला. फोटो सुद्धा काढून देत नाही बाहेर, प्रिमाइस मधून सुद्धा फोटो काढू देत नाही.
बीच वरती काय नाही.
तर चला बघू काय. लय टाईट सिक्युरिटी आहे. हे पुढचं मंदिर आहे. इथं काय झालंय, काल एक मॅटर झालाय, इथं डिमॉलिशन झालंय थोडंसं, त्याच्यामुळं तुम्ही बघू शकता. आम्ही बघतोय कालपासून लय टेन्स वातावरण आहे आणि इथे लय पोलीस फोर्स आहे प्रोटेक्शनसाठी. ऍक्शन झाली काल, त्याच्यामुळं लय मॅटर तापला इथं. नुसतं पोलीस फोर्स दिसतोय आम्हाला सगळीकडे. करायला थांबलोय आम्ही सगळे. ढोकळा ऑर्डर केला, खमंग म्हणते याला इथं, फक्त खमंग, ढोकळा पण नाही म्हणत, नुसतं खमंग. खमंग पापडो जलेबी. आमचं किती वेळचं डिस्कशन चालू आहे. कैरी आहे, एक म्हणते काकडी आहे आणि ती पपई आहे कच्ची. किती वेळचं साईज शोधतंय. 2-3 ड्रेस आवडले पण त्यांची साईजच नव्हती, लय मोठे होते ते, ते अल्टर करून पण आले नसते. इथं ड्रेसच भेटत नाही चांगले, एकाच टाईपचे, ते ऑप्शन पण दाखवत नाही जास्त. काय करावं कळना. सगळ्या दुकानामध्ये फिरल्यानंतर एका दुकानात थोडं घेण्याला एक ड्रेस मिळाले, मी घेतले 2-3. बघू आता घरच्यांना आवडतात का नाही. फिरून झालंय आता सगळं, शॉपिंग बी करून झाली. आता परत जायचंय डायरेक्ट रूम मध्ये जायचं, बॅग्स भरायच्या आणि डायरेक्ट स्टेशनला जायचं. रिक्षाचं बघत होतो आम्ही काय होतंय. आता बॅगा बिगा भरून बाहेर येऊ, मग रिक्षा करून जाऊ डायरेक्ट स्टेशनला. चला, काय घेतलं? बाबू नाव आहे त्याचं, त्याचं सोनं पुढे घेऊन चाललंय त्याला. आली बघा पोलिसांची गाडी, नुसत्या पोलिसांच्या गाड्या आहेत सगळीकडे. कुठं बघा. चेकआउट केलंय आम्ही, सामान घेऊन बाहेर आलोय. इथं रिक्षा ऑलरेडी करून ठेवल्या पोरांनी. होय.
इकडे मार्केट आहे, फिशचं मार्केट.
हे बघा केवढी मोठ्या बोटीचं काम चालू आहे.
हे जुन्यातली बोट आहे.
नवीन बोट बनवू राहिले, असे बनवतोय. बाया लाकडं काटू राहिले बघा, फळ्या काढू राहिले लाकडांचे. एवढं मोठं शिप बनवतंय. हे बघा, हे पण एक चालू आहे. हे बोट रिपेअर करता आणि बनवत्या, लाकडांवर उभ्या करून ठेवल्या, लाकडांवर उभ्या करून ठेवलेल्या आहे बोटी. केवढे आलोय आम्ही आता वेरावळ रेल्वे स्टेशन आहे, इथून आमची गाडी जाणार आहे बँड्रा टर्मिनसला. हे बघा, हे रेल्वे स्टेशन आहे, कामच चालू आहे त्याचं. आमची गाडी येऊन उभी आहे आधी, नाश्ता करून आलो आम्ही गाडीत बसायच्या आधी. आता डबा शोधतोय, गाडी किती वेळची येऊन उभी आहे. आम्ही नाश्ता करून आलो, आता इथूनच सुरुवात होणार आहे तिची, बँड्रा टर्मिनस पर्यंत आहे. आणि आम्ही उद्या सकाळी पहाटे 6 वाजता उतरणार आहे मुंबईमध्ये. डबा आहे B2, सगळेजण एका डब्यात आहे. हे बघा, आमच्याकडे एक जादूगार आहे, त्याची कीर्ती हे माणूस सांगतोय तिकडं, होय ना?
जादूगर आहे.
हे बघा, हा
चला जादू, चला
चलो.
हे आमचा शिवराज आहे ना, पत्त्यांची जादू करतो लई.
गुरुंना दाखवा आमच्या इकडे.
हा नाही नाही, ही गुरु आहे का?
नाही नाही काय नाही,
ते गुरु आहे
चला
बर. हा, काय गेम आहे?
तरी.
मामाला घेऊन ना, मामाला हे लक्ष, मामाला ओढून आण.
हा काय गेम आहे? याला सांगतो, याला सांग, नाही तर पाटीलला सांग. हा
थांब थांब, 2 मिनिट थांब, मामाला घेऊ दे.
मामाला नवीन नवीन जादूगार शिवराज
<laughs> हा
सगळे पाहणार आहे.
सर, 26 पानं मी टाकतो याच्यामध्ये, उलटी टाकणार 26.
चला या पंकज शेट या. पंक्या
हा, काय करतोय आता?
आता परत परत इकडं 26 पानं मी उलटी टाकणार.
परत सांग, परत सांग. हा,
त्याच्यानंतरचा गेम तुम्हाला कळते हळूहळू. बघा, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 19, 20, 21, 22, 23, 24, 26. 26, 52 पानं असतं.
हा हा निम्मे टाकायचे असं.
निम्मी पान टाकायची, निम्मी पाने तर खाली लावायची.
हा तुला काय डाऊट आहे का अजून?
पानं खाली लावली.
प्रश्न विचार. असं नाही की काही जादू होणार नाही दुसरे आज चालाकी इथं काहीच नाही, इथं फसवले जाणार नाही
नाही, काहीच नाही. बघा
माझ्याकडे पान आहेत पण मी इकडे धरले.
कोणाला. हा ठीक आहे. हा
पॉईंट, आता हे 10 पॉईंट आहेत. 10 पासून जे पुढचे जे क्यू के आणि एक्का.
क्यू के एक
येस, त्याला 10 पॉईंट. हे किती आले? 10.
10 भरले.
किती आले? 2.
2 12
2 12
आता याला 10 पॉईंट कंप्लीट करायचे आपल्याला. मग 3 4 5
हा 1
5 6 7 8 9 10
6 10.
झाले 4
किती आले?
4
4.
6
1
5 6 7 8. मला बेरीज करायची.
टाकणार, 8च टाकले.
8च टाकला. 9 10.
9 10
हा बरोबर,
10
ऑन रेकॉर्ड गणला.
10 आणि 2 त्याची बेरीज करा आता ह्याची वरची 16.
16.
16.
त्यातला 16 पण सांगू कोणता आहे?
हा
पिसून सांगते.
बदाम चा राजा.
त्याच्यातलं 16 पण बदाम राजा आहे असं.
एक थांब, 2 मिनिट थांब. बदाम राजा, बदाम आणि
हा.
हा
बदाम राजा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14.
13 14 15 16. बदाम राजा आयला.
बाबा शिवराज की बाबा शिवराज की पत्तेवाले बाबा शिवराज की.
जय जय जय. इथं पत्ते चालू आहे. सकाळी 11 वाजेपासून कंटिन्यू पत्ते खेळू राहिले सगळे. आम्ही कंटाळलो बाबा, बसलो. आता चालू आहे ट्रेन, थोड्या वेळाने जेवण करू आणि पहाटे 5 वाजता पोहोचणार आहे आम्ही मुंबईला.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब पण करा. असेच रोज नवीन व्हिडिओ बघत राहा.